प्रचंड मोर्चा आपण आयोजित केलेला आहे मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आझाद मैदान मुंबई येथे बबनरावजी घोलप यांच्या संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा मोर्चा आयोजित केलेला आहे चर्म, चर्मकार समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत संत रोहिदास चर्म चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळाचे थकित कर्ज प्रकरण माफ करण्यात यावेत तसेच संत रविदास कौशल्य विकास पार्टी प्रमाण सुरू करून पार्टीच्या धर्तीवर स्वतंत्रपणे सुरू करण्यात यावी संत रविदास व चर्मकार विकास महामंडळात असलेले कॉन्टॅक्ट बेसिस वरील कर्मचारी भरती रद्द करून चर्मकार समाजाच्या प्राधान्य देण्यात यावं अशा आमच्या काही मागण्या आहेत राजा भाऊ पोटे राष्ट्रीय चर्मकार महासंघ प्रदेश उपाध्यक्ष आज सन्माननीय बोपनरावजी गोरप साहेब यांच्या नेतृत्वाखाली दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस आझाद मैदान या ठिकाणी भव्य मोर्चाचं आयोजन केलं आहे या मोर्चामध्ये चर्मकार समाजाच्या विविध मागण्यांची मागणी करण्यात येणार असून आत्तापर्यंत जे जे राज्यकर्ते आले त्यांनी फक्त आश्वासन दिलेले आहेत आणि कुठलंही बजेट फक्त घोषणा केली परंतु चर्मकार समाजापर्यंत एकही रुपया आलेला नाही आहे आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट जे महामंडळ आहेत चर्म उद्योग महामंडळ तर हे तुम्ही इलेक्शनच्या अगोदर एक महिना दोन महिना तुम्ही त्या पदावर बसवता म्हणजे तुमची तुम्ही आमच्या समाजाची कुठेतरी इज्जत घालवताय किंवा अपमान करताय असं यातनं आम्हाला दिसून येत आहे आणि मग तुम्हाला तसं वाटतं तर तुमचे पद जे आहेत ते काय साडेचार वर्षांनी तुम्ही नेमत जे तुमचे मंत्रीपद आहेत ते दुसऱ्या दिवशी तुम्ही शपथविधी घेताय म्हणजे तुम्ही कुठेतरी मागासवर्गीय समाजाची अपमान म्हणा किंवा त्याला काही द्यायचंच नाही फक्त या चर्मगार समाजाचा मतासाठी वापर करायचा तर असंही आता परिस्थिती राहिलेली नाहीये चर्मगार समाज हा सुज्ञान झालाय शिक्षण झालेलं आहे त्यांचं त्याला कळतं राजकारण आम्हालाही कळतं परंतु कुठंतरी आमची लोकसंख्या कमी पडती नाही तर आम्ही यांच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं राज्यकर्त्यांना धडा शिकू शकतो परंतु त्यासाठी सत्ता लागते आणि सन्मान्य बबनराव गोलम हे एकमेव आहे अख्ख्या महाराष्ट्राच्या देशामध्ये की ते स्वतःच्या मंत्रीपदाचा आमदारकीचा कुठलाही विचार न करता फक्त समाजासाठी लढणारा शूर योद्धा म्हणलं तरी त्यांना काय हरकत नाही कारण तो प्रत्येक आमदार खासदारापेक्षा मोहनरावजी गोलापे नेहमी आवाज उठवत असतात आणि त्यांनी जे आवाज उठवतात ते पूर्ण महाराष्ट्रातील चर्मगार समाज बंदी बाळ बंधू त्यांच्या पाठीशी असतात आणि या एक तारखेला पण ते दृश्य तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातून आपले जे समाज बांधव राष्ट्रीय चर्मकर्म संघाचे पदाधिकारी हे सर्व मोठ्या हजारोच्या संख्येने आझाद मैदर या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण पुणे शहरात जर असतील तुम्ही आज तुम्हाला जर वेळ नसेल तर आपले नातेवाईक मित्रमंडळी जे काही मुंबईत असेल त्याला फोन किंवा व्हॉट्सअप किंवा मेसेजमधनं तुम्ही मोर्चेला हजर राहण्याचं आवाहन करा आपली एकी दाखवली तर जे आपले पुढची पिढी आहे त्यांना काहीतरी मिळेल शासनाकडे मिळत आणि शासनाने आता कुठेतरी जागरूक हवा okay, गवळी राष्ट्रीय उपाध्यक्ष राष्ट्रीय चर्मकार महासंघ राष्ट्रीय चर्मकार महासंघ हा संघ आमचे राष्ट्रीय नेते माननीय बबल रॉयजी गुलबसाहेब यांनी एकोणीशे पंच्यानव साली स्थापन केलेला आहे आमची संघटना ही अराजकीय संघटना आहे गेली एकोणतीस वर्ष चर्मकार समाजाचा आर्थिक सामाजिक आणि शैक्षणिक विकास व्हावा यासाठी आम्ही गाव पातळीपासून शहर पातळीपर्यंत अगदी खेड्यापाड्यातून ते शहरापर्यंत आमचं प्रबोधनाचं काम चालू आहे आणि हा लढा आम्ही रस्त्यावर पण चालू ठेवलेला आहे आमच्या काही मागण्या अशा आहेत सामाजिक उन्नतीसाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाने अशी मागणी केलेली होती की के आमचा एक चर्मकार आयोग असावा तो आयोग त्यांनी केला मागच्या सरकारने परंतु तो सध्या गुंडाळण्यात आलेला आहे तर आमची मागणी अशी आहे की तो जो आयोग आहे तो पुनरुज्जित करावा आणि त्यावरती अध्यक्ष नेमावे त्याचे सदस्य नेमावे शैक्षणिक क्षेत्रासाठी महत्त्वाची मागणी अशी आहे संत रोहिदास नावाचा एक महा महाविद्यापीठ निर्माण व्हावं त्याला शंभर एकर जमीन शासनाने मान्य केलेली आहे निधी पण मान्य केलेली आहे परंतु अजून ती प्रत्यक्षात उतरलेली नाही तर तीही मागणी आमची लवकरात लवकर व्हावी शैक्षणिक क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये आणि आर्थिक क्षेत्रामध्ये उन्नतीसाठी आमचं एक चर्मकार विकास महामंडळ आहे चर्मकार विकास महामंडळाची परिस्थिती अशी आहे की सरकार म्हणतं हजार कोटी आम्ही त्यांना दिलेली आहे परंतु प्रत्यक्षात परिस्थिती अशी आहे की या राष्ट्रीय या मंडळाचं महामंडळाचा ऑफिससुद्धा नाही आहे म्हणजे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ऑफिस पाहिजे कुठेतरी समाज कल्याणच्या ऑफिसमध्ये एक छोटीसं खुली असते आणि त्या ठिकाणी या महामंडळाचं ऑफिस असतं त्यांचा स्टाफसुद्धा हा रोजंदारीवर भरलेला आहे तर त्यांना परमनंट भरती करावी परमनंट ऑफिसर नेमावे आणि आमची जी काही प्रकरणं आहेत कर्ज प्रकरण आहेत त्याच्या काही जाचकाठी आहेत त्या जाचकाठी दूर कराव्यात आणि पेंडिंग बरेचशी प्रकरणं आहेत ती प्रकरण आपण मार्गास लावावे जेणेकरून गोरगरीब जे चर्मकार आहेत घटी कामगार आहेत किंवा जे व्यावसायिक आहेत त्यांची कर्ज प्रकरणं लवकरात लवकर मंजूर व्हावी त्याचप्रमाणे बार्टी जी संस्था आहे त्या बार्टीच्या संस्थेप्रमाणे आम्हाला ट्रेनिंग मिळावं आमच्या विद्यार्थ्यांना मुलामुलींना मुलींना अशा मी संतोष टोंपे राष्ट्रीय चर्मकार महासंघ पुणे शहराध्यक्ष येत्या मंगळवारी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय चर्मकार महासंघाने मुंबई येथे आझाद मैदान भी भी वर, हो या ठिकाणी भव्य असा समाजाच्या विविध मागण्यांसाठी मोर्चा आयोजित केलेला आहे त्या मोर्चाची पुणे शहराची जबाबदारी शहराध्यक्ष या नात्याने माझ्यावर व माझ्या सर्व टीमवरती आहे ह्या मोर्चाचे नियोजन आम्ही खूप चांगल्या प्रकारे करीत आहोत ह्या मोर्चाला आम्ही पुणे शहरातून जवळपास चार हजार ते पाच हजार समाज बांधवांना घेऊन आझाद मैदान या ठिकाणी पोहोचणार आहोत मोर्चा यशस्वी करण्यासाठी ज्या काय उपाययोजना असतील त्याच्या आम्ही सगळ्यांनी एकत्रित बसून आखणी केलेली आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन करत आहोत त्या प्रोग्रामचं आणि समाज बांधव पण प्रचंड प्रमाणात आम्हाला प्रतिसाद देत आहेत मोर्चा येणार आहेत असं सांगत आहेत मोर्चा यशस्वी होणार ह्याची मला पूर्ण खात्री आहे आमच्या पुणे शहरामध्ये चर्मकार भवन म्हणजे संत रोहिदास भवन हवं ही आमची प्रमुख मागणी आहे आणि त्या मागणीचा उल्लेख ह्या मोर्चामध्ये आमचे नेते आदरणीय बबनरावजी गलप यांनी केलेले आहे आम्ही पुणे महानगरपालिकेकडे गेले अनेक वर्ष पाठपुरावा करत आहोत की आम्हाला संत रविदासांचे भवन बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी तर आम्हाला सांगण्यात येतं की शासनाकडे जागा बऱ्याच आहेत आणि तुम्ही शासनाकडूनच त्या जागा आम्हाला सुचवा ह्या मोर्चामध्ये ती एक प्रमुख मागणी आहे आणि ती मान्य झाली तर आमच्या पुणेकरांचं संत रविदास भवनाचं एक स्वप्न साकार होणार आहे आणि त्यासाठी चर्मकार समाज आतुरतेने मात पाहत आहे की मुंबईला आम्ही कधी पोचतोय मोर्चामध्ये आमची मागणी कधी आम्ही मांडतोय आणि शासन जे आहे ते शासन कधी ह्या मागण्या आमच्या मान्य करतोय आम्हाला आशा आहे की शासन आमच्या मागण्या मान्य करेल शासनाने मागण्याने करे, मान्य केल्या तर आमचे नेते ठरवतील तसं आम्ही पुढे शासनाबद्दल शासनाबरोबर वाटाघाटी करू एवढे बोलून मी माझ्या शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र मी सुद्धा मावे बाजापंडे राष्ट्रीय चलमगा महासंघाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष चलो मुंबई चलो मुंबई चलो मुंबई अभि नाही तो कभी नाही बाबांना भाजपाने जे हाक दिले लाखोच्या संख्येने आझाद मैदानावरती सगळ्यांनी जमायचं आहे अकरा वाजता आणि लोकांना गोपाला साथ द्यायची समाजाचा उन्नतीचा आणि सर्व समाजाचा भाग म्हणून जे अकरा एक तारखेला सर्वांनी माझ्याच बॅडा राहते उपाशी झाले हे अभिनय तो कमी नाही उत्तरेश्वर कांबळे राष्ट्रीय जन्मकार महासंघाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्याने बोलतो राष्ट्रीय जन्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आमचे राष्ट्रीय नेते सन्मान्य बहुमानराजे गुरुपसाहेबांनी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार मंगळवार त्या दिवशी मुंबई येथे आझाद मैदानावरती प्रचंड मोर्चाचं आयोजन केलेलं आहे तरी मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व तमाम चर्मकार समाज बांधवांना आवाहन करू इच्छितो की बहुसंख्येने लाखोच्या संख्येने आपण सर्वांनी मुंबई येथे आझाद मैदानावरती प्रचंड मोर्चासाठी उपस्थित राहावं आणि आदरणीय बबनराव घोल साहेबांना परत एकदा त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी त्या ठिकाणी बोलतो जय हिंद जय जे महाराष्ट्र